और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, L E D televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, R O plus U V, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
मोठ्या संख्येने कोकणवासी नागरिक नोकरी कामधंदानिमित्त बदलापूर शहरात राहतात. या कोकणवासियांना गणेशोत्सवासाठी बदलापूर शिवसेना शहर शाखा आणि वामन म्हात्रे फाउंडेशनच्या वतीने मोफत बस सेवा उपलब्ध करून देण्यात आली आहे. कोकणवासियांना घेऊन बारा बसेस कोकणच्या दिशेने रवाना झाल्यात. शिवसेनेचे शहर प्रमुख वामन म्हात्रे यांनी भगवा झेंडा दाखवल्यानंतर या बसेस निघाल्या. या बसेसमधून सातशे पन्नास कोकणवासीय हे कोकणात गणेशोत्सव साजरा करण्यासाठी निघाले. या नागरिकांना शिवसेना शहर शाखेकडून मोफत पूजा साहित्य तसेच अल्पोपहारही देण्यात आला. या सर्व बसेस रायगड, रत्नागिरी, खेड, चिपळूण, सिंधुदुर्ग, कोल्हापूर अशा शहरांसोबतच पश्चिम महाराष्ट्रातील शहरातही जाणार आहेत.
आज आम्ही बारा बस अ, या ठिकाणून सोडलेल्या आहेत. खरोखर आज आज एक अ, दुःखद घटना या विभागात घडलेली आहे. आमचे शिवसेनेचे खंदे कार्यकर्ते संदीपजी परब यांचं चार दिवसापूर्वी आकस्मिक निधन झालं आणि त्यांची जी संकल्पना होती की कोकणातल्या सर्व अ, ग- गणपतीला जाणाऱ्या लोकांना बदलापूर शहरातनं अ, मोफत बस सेवा मिळावी, त्यासाठी त्याच्या म्हणण्यानुसार आज आम्ही कमीत कमी सातशे लोकांना या ठिकाणं मोफत शिवसेना शहर शाखा आणि वामन म्हात्रे फाउंडेशनच्या माध्यमातून पाठवत आहोत. आज सर्व लोक या ठिकाणी मोठ्या उत्साहाने येऊन बसलेली आहेत आणि सात तासामध्ये ते आपापल्या घरी अ, सुखरूप जाणार आहेत. नक्कीच आता त्यांच्या तोंडावरचे हावभाव बघितले असे ते घरापासून त- म्हणजे इथल्या घरापासून ते घरपोच सेवा त्यांना शिवसेनेच्या माध्यमातून देण्यात आली. हा मोठा आनंद त्यांच्यात आज आम्हाला बघायला भेटलेला. हीच अ, मोठी सेवा करण्याची संधी आम्हाला गणपती अ, सणानिमित्त मिळालेली. आता सात तास अ, जायला लागणार आहे, म्हणून आम्ही अ, लहान मुलांसाठी बिस्किट, चिप्स आणि मोठ्या मुलांसाठी बिस्किट, पाण्याच्या बॉटल, सर्व त्यांना जे जे पूजेचं साहित्य लागतं गणपतीला जाण्यासाठी, त्यांना पुन्हा मार्केटमध्ये जाऊ नये म्हणून खरेदी करण्यासाठी अपुरा वेळ असेल त्यासाठी त्यांना जे जे गणपतीला पूजेसाठी साहित्य लागतं ते पूर्ण साहित्य आम्ही त्यांना अ, शिवसेना शहर शाखेच्या माध्यमातून इथनं दिलेलं आहे.
Bureau report, Swanand media, Badlapur.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.